चालली बाजरी काढायची. आमची गुरु इकडे जरते. केवढ एक दोन येत आहे, दोन येत. कैसा है? <laughs> कसं फिरलं इकडून. आईस्क्रीम आहे की आईस्क्रीम.
जायचं भांड्यावर कपाटावर पडायचं.
बुचडी लावायची.
बैलाचं.
बोकडाचं मसोबा बी लागतात की.
हा.
सगळ्या गावाला उठलं होतं की.
कवा?
धो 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 पाऊस आलता का त्यांना?
नाही बाई, आपण नव्हतो मटणा सव्वा.
बघा, आहे का?
लक्ष्म्याच्या नाते सवासनी झाली बुचडी लावून त्यांची.
मी नव्हती.
हे बघा कणीस केवढा आहे, 2 फूट आहे. झाली बाजरी काढून. केवढा तलवार आहे तलवार. आणखी नाग कसलं चित्र घाललंय कणीस, सगळ्यात मोठं हे कणीस आहे. हे एवढं लांबड आहे, एवढं आहे सगळ्यात लांब कणीस. हे गेली खाली बांधायला माणसं. हे आपली गुरं खा चालली त्या साईडला.
बांधा किती आहे? एक दोन, एक दोन तीन चार लाईन आहे त्या.
दाजी काढ की मोबाईल कुठं असतं तर.
नाही तर मग.
त्या मायाला लय खाऊ वाटतो उन्हाचं.
जावा काढा.
पण फरक पडतोय हा, सुकतंय लगेच. आहे का नाही? ते अजून परत बांधलं तर चुकलं. आपण कसं फरक मोठं आहे का काढायचं.
डॅमेज. हा
गेल्या गेल्या परत लावणार त्याच्याकडे जायचं दुपार नंतर.
बांधा बांधा.
दुपारपर्यंत
काढतो पेंड्या बांधा मिळेल. नाहीत ना दिसत चेहरा तुमचा. बांधो.
काय रे मुने, त्या टाकल्या रेशम्यात धरू का आता आवळून त्याला?
जरा की त्याला जाऊ.
या आहे ना.
सका पाटला सारख्या बांधा. 2000 कडब्या पेंड्या आणत होता.
अगं मैत्रिणीनं पेरलं सकाळी.
काल म्हणजे आजच पेरणार आहे आणि आजच पेरणार काय झालं? तुझी मैत्रीण.